Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महिला बचत गटाच्या समस्या निवारणाकरिता स्वाभिमानीचे तालुका अध्यक्ष नितीन अग्रवाल झाले आक्रमक. तात्काळ कर्ज वाटप करण्यात यावे या मागणीसाठी डोणगाव स्टेट बँकेत महिलांना घेऊन स्वाभिमानीचे ठिय्या आंदोलन. मेहकर तालुक्यातील डोणगाव येथील भारतीय स्टेट बँकेत आज 31 ऑगस्ट रोजी परिसरातील महिला बचत गटांना कर्जाचे वाटप करण्यात यावे या मागणीसाठी 40 महिला बचत गटातील महिला या ठिकाणी बँकेच्या व्यवस्थापकांना विचारणा करण्यास गेले असता व्यवस्थापकांनी सांगितले की आपल्या दस्तऐवज गहाळ झाले आहेत व त्यामुळे आपणास कर्ज वाटप करता येणार नाही. यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी स्वाभिमानीचे तालुका अध्यक्ष नितीन अग्रवाल यांना सदर प्रकरणाबाबत माहिती सांगून सदर प्रकरणी न्याय मिळवून देण्याची मागणी केली असता स्वाभिमानीचे तालुका अध्यक्ष नितीन अग्रवाल यांनी बँकेत जाऊन अधिकाऱ्यांना विचारणा केली व महिलांना कर्ज वितरण करण्यास मागणी केली असता सदर बचत गटाची दस्तऐवज गहाळ असून आपणास कर्ज वितरण करता येणार नाही असे सांगितले असता सदर महिलासह स्वाभिमानीचे तालुका अध्यक्ष नितीन अग्रवाल यांनी बँकेत ठिय्या आंदोलन केले व जोपर्यंत महिलांना कर्ज वाटप होत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील असा इशारा बँक व्यवस्थापकांना दिला.
दुसऱ्याचे आले होते.
आपण चक्रा किती घालावा बाई?
नाही, पण ते म्हणजे मागणीच्या
चक्रा घालत्या सोपं नाही ना म्हणलं. नाही, घरचे लोक आपल्याला बोलतात ना.
हो, चालू.
आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने मी नितीन किशोर अग्रवाल, तालुका अध्यक्ष पक्ष, सर्व महिलांना, बचत गटाच्या सर्व स्वयंसहायता गटाच्या सर्व महिलांना घेऊन स्टेट बँकेच्या व्यवस्थापकाच्या, शाखा व्यवस्थापकाच्या दालनामध्ये जवळपास 2 तास ठिय्या दिलेला आहे आणि त्यांना इशारा दिलेला आहे की जोपर्यंत स्वयंसहायता बचत गटाच्या सर्व महिलांच्या ज्या गहाळ झालेल्या दस्तावेज आहेत, ज्या गहाळ झालेले दस्तावेज, त्यांच्या ज्या फायली आहेत, त्या फायली जोपर्यंत मिळत नाही आणि त्यांचं जे लोन आहे, त्यांचं जे कर्ज आहे जोपर्यंत पास होत नाही तोपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटना हा ठिय्या आंदोलन इथून रद्द करणार नाही आणि बँकेतून या दालनामधून उठणार नाही, याकरिता आज इशारा देण्यात येत आहे.
क्यू करा सांगितलं. देऊ का? क्यू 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 दोन्हीचा क्यू, दोन्हीचा क्यू काढा सांगितलं. 928 येते.
म्हणायचं येऊ नका, बाहेर थांबा. आमचं इकडं काम चालू आहे. आमचं किती राहू द्या म्हणा इकडं, मग बाकीचं नाही तर काय वापस जायचं नाही. थांबायचं बाई, कुठं घरी जायचं नाही करायचं, वापस नाही जायचं.
रोज पुढे इकडेच बसायचं, या इथे असं जायचं.
असं नाही.
वापस नाही इथून जायचं. रोज रोज येऊ देत नाही तर लोक घरी.
मॅडम, क्यू करा सांगितलं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.